प्रिय समृद्धी, वीस फेब्रुवारीचा आजचा दिवस आणि वीस फेब्रुवारीचा तो दिवस ज्या दिवशी तुझा जन्म झाला, या दोन्ही दिवसामध्ये तफावत खूप आहे बेटा. दिवस जरी सारखे दिसत असले तरी बऱ्याच वर्षाचा काळ मागे लोटलाय. पण आजच्या दिवसात जेवढी उणीव, जेवढी कमतरता भासली ना, तेवढी उणीव, तेवढी कमतरता या अगोदर कधीच भासली नाही सोनू. कारण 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 इतकी वर्ष तू शरीरानेही आमच्या सोबत होतीस, पण यावर्षी यावर्षी आजच्या दिवशी तू फक्त आमच्या सोबत नाहीस. म्हणजे म्हणजे फक्त शरीराने आहे, मनाने आणि आठवणीने तर कायमच तू आमच्या सोबत राहणार आहेस. हो, पण या अनोळखी जगात अजूनही अनोळखीच बरं का. तर या अनोळख्या जगात स्वतःला सिद्ध करण्याकडे तू एक पाऊल पुढे टाकलायस. अगं अगं ते पाहून तू जेव्हा तुझे छोटंसं एवढूसं पाऊल टाकून चालायला शिकली ना, तो दिवस एका सेकंदात डोळ्यासमोर आला बघ. धडपडत अडखळत चालणारी तू आज त्याच पावलांवर उभं राहण्यासाठी धडपड करणारी तू, त्या गोड छोट्या पावलांनी चालत सर्व विश्व व्यापून टाकण्यासाठी सज्ज झाली होतीस, आणि आज आज सर्व विश्व व्यापून टाकण्यासाठी सज्ज झालीस. ही ती तफावत. वीस फेब्रुवारीला तुझा जन्म झाला तो दिवस आणि वीस फेब्रुवारीचा आजचा दिवस.
समृद्धी, या वाढदिवसा दिवशी माझ्याकडे तुला देण्यासाठी काही खास असं गिफ्ट नाही ग पिल्लू. हो, पण माझे आशीर्वाद, माझं प्रेम निश्चितच तुझ्या पाठीशी आहे. या खास दिवशी तुला खूप खूप शुभेच्छा. मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे आणि राहील. तुझ्यावर खूप विश्वास आहे बेटा. त्याला फक्त तडा जाणार नाही याची काळजी घे. माझं आयुष्य समृद्धीमय करून टाकलेस तू. अगं, तू नगरला आलीस की वाटतं इथंच राहावं, पण पण प्रत्येक पिल्लाला आकाशात उंच उडायची इच्छा असते ग. आणि तू तरी अपवाद का राहावीस, नाही का? आम्ही फक्त तुझे पंख बळकट करण्याचं कर्तव्य पार पाडणार. कधी कधी तुझ्यावर चिडून बोललो, रागून बोललो ना की नंतर खूप वाईट वाटतं ग. खूप गुंतलोय तुझ्यात. पण तुला बोलणं ही कारण असतं, ते कारणही तुझ्याभोवती गुरफटलेलं असतं. आयुष्य आहेस तू माझं, श्वास आहेस तू माझं. म्हणू काळजी घे स्वतःची, घाबरू नकोस आणि हारू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. पप्पाचा विश्वास कधीही तोडू नकोस बेटा. माझ्या गोड गोड समृद्धीला जन्मदिवसाच्या या वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद. खूप मोठी हो. आणि हो, महत्वाचं, जमिनीशी नाळ कधी सोडू नकोस, जमिनीशी नाळ कधी तोडू नकोस. तुझेच सर्व जवळचे.